संत ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्यात यंदा बैलजोडीचा मान घुंडरे कुटुंबाला मिळाला आहे. यंदा माऊलींची पालखी 19 जूनला पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान करणार आहे. आळंदी, जून महिन्याची सुरुवात होताच पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ वारकऱ्यांच्या मनात दाटते आणि वारीची तयारी सुरू होते. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा अविभाज्य भाग आहे. या पारंपरिक पालखी सोहळ्यात दरवर्षी विविध कुटुंबांच्या बैलजोडीचा मान दिला जातो. यंदा माऊलींच्या पालखी सोहळ्यासाठी बैलजोडीचा मान घुंडरे कुटुंबाला मिळाला आहे. यावर्षी घुंडरे कुटुंबातील विवेक घुंडरे आणि अर्जुन घुंडरे हे यंदाच्या माऊलींच्या पालखी सोहळ्यातील बैलजोडीचे मानकरी ठरले आहेत. आळंदीत पालखी सोहळ्याची लगबग. विवेक घुंडरे यांच्या मालकीची राजा प्रधान आणि सावकार संग्राम ही बैलजोडी आहे. तर अर्जुनराव मारुती घुंडरे यांच्या मालकीची मल्हार आमदार आणि माऊली शंभू ही बैलजोडी आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी रथ सोहळ्यासाठी बैलांकडून शेती मशागत, बैलगाडी ओढणे असा सराव केला जात आहे. या बैलांसाठी खुराक म्हणून शाळूची वैरण, हिरवा चारा, पेंड, खारीक, खोबऱ्याचा भुगा, बैलखाद्य आदी देत आहे. सध्या पालखी सोहळ्याची लगबग आळंदीत पाहायला मिळत आहे. प्रतिक्रिया देताना बैलजोडीचे मानकरी
ETV Bharat reporter.
बैलाची तपासणी करून करतो खरेदी. सातारा जिल्ह्यातील बावधन या गावातील कदम कुटुंबियांकडून या जोड्या आम्ही 5.75 लाखापर्यंत विकत घेतल्या आहेत. व्यवहार होत असताना बैलाची नखे, शिंगे आणि बैलगाडा जुंपल्यावर कशा पद्धतीनं चालतात याची खात्री आम्ही तिथंच केली. शक्यतो मानाची बैल जोडी ही पांढरी शुभ्र असावी, त्या जोडीला कसल्याही प्रकारचा काळा डाग नसावा. हे सर्वत्र पाहूनच मानाच्या बैलाचा व्यवहार होत असतो. राजा आणि प्रधान जोडी यांची अशीच पाहणी करून घेतली आहे, अशी माहिती मानाच्या बैलजोडी मालकांनी दिली. अशी होते बैलांची कसरत. बैलाची खरेदी केल्यानंतर त्यांची योग्य प्रकारे निगा राखावी लागते. नांगराला जुंपून त्यांची वेळोवेळी कसरत घेतली जाते. आठवड्यातून एकदा या बैलांना पोहण्यासाठी नेण्यात येतं. बैलगाडीमध्ये काही टन भार भरून त्यांना रोज 2 तास हाकत आणावं लागतं. अशा प्रकारे बैलांची कसरत आणि सराव केला जातो. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या रथाच्या बैलजोडीची मानकरी म्हणून आमची निवड झाली, त्यामुळं आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. अशा प्रकारे माऊलींची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळाली आहे. या बैलजोडीची उंची, नखे, शिंगे आणि झुपल्यानंतर त्यांची चालण्याची पद्धत पाहूनच मानाच्या बैलजोडीची निवड केली जाते. त्यातूनच आमच्या बैलजोडीची निवड झाली आहे, अशी माहिती यंदाच्या रथाचे मानकरी यांनी दिली. पालखी सोहळा केव्हा प्रस्थान करणार? यावर्षी संत ज्ञानेश्वर माऊली महाराजांचा पालखी सोहळा गुरुवार जून 19 रोजी आळंदी येथून पंढरपूरकडं विठू माऊलीच्या गजरात प्रस्थान करणार आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संस्थान समितीनं पालखी सोहळ्याचं अधिकृत वेळापत्रक जाहीर केलं आहे. या वेळापत्रकानुसार पालखी सोहळा सुमारे 256 किलोमीटर.